नमस्कार मित्रांनो, तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलं म्हणजे आज असतो माशांचा दिवस. तर कोकणामध्ये साधारणतः सगळीकडे मासेच खाल्ले जातात शुक्रवारचे. तर आज आपल्याकडे देखील मासे आहेत. मासे म्हणजे वेगळा प्रकार आहे, मासेच आहेत, पण तुम्हाला दाखवतो मी आता काय आहे ते. ते आज तिसरे आहेत, हे बघा तिसरे. कोकणातले जर तुम्ही असाल तर तुम्ही हा पदार्थ तर नक्की खाल्ला असणार. आता हे बंद होते तर गरम पाणी घातले यामध्ये आणि गरम पाणी घातल्यावर हे सुटे होतात आणि सुटे झाल्यानंतर हे बघा हे असे वेगळे करायचे आणि ते अशा प्रकारे दिसतात, तुम्ही बघू शकता. हे ह्याचं पाणी असतं ना, हे चांगलं असतं, हे टाकून नाही द्यायचं, कारण हे पाणी काय मग ह्या पाण्यामध्येच आपल्याला हे शिजवायचं असतं.
त्या पाण्यात शिजवायचं, पाण्यातच शिजवायचं,
म्हणजे हे पाण्यामध्ये त्याची टेस्ट उतरलेली असते.
वाफेवर
गरम पाणी घातल्यामुळे त्याचे जे हे जे काय हे असतात आतमधले, त्याची टेस्ट ह्या पाण्यामध्ये उतरते आणि त्या पाण्याला एक वेगळ्या प्रकारे एक चव असते.
त्याच्यामुळे टाकायचं.
त्याच्यामुळे ते पाणी तुम्ही आमटी ते जे काही त्याचं तयार करणार आहात तर त्यामध्ये हे पाणी तुम्ही वापरायचं, ते टाकून द्यायचं नाही. साठी एक स्पेशल मासे आणलेले आहेत.
मासे आणलेले
माशाची डोकी आहेत आणि काय काय आहे ते मांजर काय खात बसतं, तुम्ही बघू शकता. हाय का बघा, त्याचं जे पाणी होतं ते आता आम्ही टाकलेलं नाही आहे, ते पाणी आता आम्ही गाळून घेणार आहोत. हे बघा,
त्याचे ते वाळू असल्यामुळे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं, खालची गाळ असते ते टाकून द्यायची. हे घाण असते बघ,
दाखव. हा हे बघा मित्रांनो, यामध्ये अशी घाण असते. तर गरम पाणी टाकल्यानंतर ती जी घाण असते ती खाली जमा होते, तळाला जाते ती, आणि जे वरचं ते चांगलं पाणी येतं ते असं दुधाळ पाणी येणार बघा, ते तुम्ही त्याच्यासाठी वापरायचं.
तळायला बसते ते दुधात.
पुढे जो म्हणजे तयार करणार आहात ना त्यासाठी ते पाणी वापरायचं. मासे
तिसरे मासे आणि मसूरची आमटी.
तिसरे आणि मसूरची आमटी देखील आहे. हे बघा, हे आपल्या तिसऱ्या बरोबर बाबांनी वेगवेगळ्या तऱ्हेचे एक मासे पण आणलेले आहेत. म्हणजे असं एक्झॅक्टली नाव सांगता येणार नाही माशांचं मला, कारण माशाचे प्रकार वेगवेगळे आहेत. तर आम्ही काय सगळ्याच प्रकारचे मासे खातो, त्याच्यामुळे बाबांनी आज वेगवेगळ्या प्रकारचे मासे आणलेत. आता पावसाळी दिवस आहेत, तर पावसाळी दिवसामध्ये मासेमारी ही कोकणामध्ये बंद असते आणि त्यामुळे आम्हाला देखील ते जास्त प्रमाणात काही मासे मिळाले नाही. बाबा मासे घ्यायला जातात, पण मासे काही आता सध्या पावसामुळे मिळत नाहीत.
समुद्रात समुद्रात समुद्रात
तर बघू मग नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा करू त्याच्यामध्ये जर चांगल्या प्रकारे मासे मिळाले तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. आता ह्याच्यामध्ये आई पुढे काय करणार आहेस तू?
पुढे मसाला, मीठ, कांद्यावर फोडणी घालणार.
हां, आता त्याची कांद्यावर फोडणी घालणार मसाला मीठ हे करून.
आधी
आज मी व्हिडिओ पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय, त्याच्यामुळे ते आई शॉर्ट व्हिडिओमध्ये असते आपल्यासोबत, पण लॉंग व्हिडिओमध्ये तिला थोडी लाज वाटायला लागली. तर ती बोलत होती पण तिला वाटलं कॅमेऱ्याचं लक्ष नाही आहे आपल्याकडे, म्हणजे कॅमेरा तिच्याकडे फिरवला तेव्हा तिला लाज वाटायला लागली. बघा आता बघत नाही कॅमेऱ्याकडे.
पाणी पिणार तेवढंच
ते इकडचं पाणी त्यांना आवडतं खूप. आई, आता काय करतेस तू?
आता मी कांदा लसूण परतून घेतला. त्याच्यानंतर कांदा झाल्यानंतर मी त्यामध्ये खोबरं घातलं आणि खोबरं आता चांगलं मंद आगीवर भाजून घ्यायचं.
हे बघा, आपण नीट केलेलं आहे सगळे तिसरे आणि हे मासे, त्याला हळद, मीठ, मसाला सगळं लावून आपण मॅरिनेट केलेलं आहे. बघा, आपण गॅसवर भांडं ठेवलं आहे, त्याच्यावर आता तेल घालून आपण आता तिसरे फोडणीला घालत आहोत.
तेला तेलाची फोडणी,
तेलाची फोडणी देणार आहोत.
त्याच्यामध्ये जरा तेल तापलं की कांदा घालायचा,
हे आमच्याकडचं कोकणातलं पारंपरिक पद्धतीने केलेला तिसऱ्याची चटणी आहे. कोकणामध्ये अशाच पद्धतीने चटणी केली जाते. कांदा भाजून झाल्यावर त्यामध्ये काय घालायचं?
तिसरे घालायला बसायचे,
हां, जे आपण तिसऱ्याचं मिश्रण केलेलं होतं ते आता आपण हा कांदा शिजला आहे तर त्यामध्ये आपण टाकत आहोत, फोडणीला घालतो.
फोडणी घाला फोडणी. आता तिसऱ्याला एक कड आलेला आहे, त्याच्यात मी थोडा मसाला घालते, भाजका मसाला भाजका मसाला
हा कुठला मसाला आहे? हां,
थोड्या प्रमाणात भाजका मसाला घालून झाल्यावर तो थोडं असं ढवळायचं आणि त्यामध्ये ॲड आधी करायचं ना, मग गरम मसाला हे घालायचं, काय वाटप.
आणि त्यामध्ये काय ॲड करायचं? हम्म. वाटप आपलं रेडी झालेलं आहे.
ते आता वाटप अजून वेळ नाही, हां वाटप वेळ आहे अजून घालायला.
हे बघा, आपलं वाटप रेडी झालेलं आहे. वाटप तिसरे पूर्ण शिजल्यावर त्याच्यामध्ये हे वाटप आपल्याला घालायचं आहे.
तिसरे शिजल्यानंतर वाटप घालायचं, हां वाटप आणि मीठ समजलं.
पोटामध्ये भयानक कावळे ओरडायला लागलेले आहेत. बघू आता कधी जेवण होतं, तुम्हाला दाखवतोच कशा पद्धतीचं आपलं जेवण आहे ते.
वाटपामध्ये कांदा, लसूण, खोबरं, थोडं आमटीत मीठ घालते आणि थोडं तिसऱ्यात सुद्धा मीठ घालते.
हां,
पण तिसरे खारट मुळात तर खारटच असतात, त्याच्यामुळे मीठ प्रमाणात घालायचं. नंतर पाहिजे तर टेस्ट बघून परत घालायचं.
आमसुला आहेत
ती थोड्या प्रमाणात एक दोन घालायची, जास्त घालायची नाही.
हे बघा. आणि ह्याचा ही कशी तयार करतात ही आमसुलं, हे बघा, ह्याचा व्हिडिओ देखील मी शॉर्टच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. आणि हे बघा, ही आम्ही अशी बनवून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी.
बाहेर कागद वर कर.
हे आमसुलं आहेत, ही बनवून ठेवलेली आहेत. तर तो व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर टाकलेला आहे, तर आपण नक्की जाऊन बघावं. आपलं आता वाटप तयार झालेलं आहे, हे बघा, तुम्ही बघू शकता.
वाटप तयार झालेलं आहे. कांदा लसूण
आता त्यातलं थोडं थोडं वाटप आपण ह्याच्यामध्ये आणि तिसऱ्यामध्ये घालणार आहे.
थोडं मस मसूरची आमटी
आपली आमटी तयार आहे. आणि तिसऱ्यांचं काय?
तिसऱ्यांचं पण आता थोडं त्याच्यावर आणखीन कांदा ॲड करायचा, कच कच्चा कांदा, त्याच्यामुळे तिसरे भरून येतात चांगले.
तिसरे आणि मसूरची आमटी तयार होत आहे, तोपर्यंत बाबा काय करतात ते आपण बघूया. तुम्हाला बासरीचा आवाज ऐकू येत असेल तर बाबांचा रियाज असतो बासरीचा. आपल्या प्रेक्षकांना सुमधुर गाणं जरा म्हणून दाखवा तुमच्या आवडीचं.
कुठल्या पिक्चरमधलं पाहिजे का? कुठलं गाणं?
कुठलं नाही, तुम्हाला कुठलं आवडेल, तुम्हाला कुठलं वाटेल ते तुम्ही म्हणा. तर बाबांचं तुम्हाला गाणं आवडलं असेल तर नक्कीच त्यांचं एक चॅनल आहे इंस्टाग्रामवर, त्याला जाऊन तुम्ही भेट द्या. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तोपर्यंत आपली आमटी तयार झाली आहे काय ते आपण आता बघूया.
झालेलं तयार.
आणि आपलं आमटी तयार झाली, तिसऱ्याचं तयार झालेली आहे का चटणी आणि मसूरची आमटी?
सगळं तयार. हो, मसूरची आमटी तिसरी तयार झालेली आहे.
हम्म. तर आता आपल्याकडे मासे भाजण्याचा प्रोग्राम आहे बघा.
आता थोडे थोडे मास चटणी, माशामध्ये हळद, मीठ, मसाला.
अं, काय काय टाकलं तू माशामध्ये? हम्म. आणि हे बाजूला तांदळाचं पीठ.
हे तांदळाच्या पिठात आता ते तांदळाचं पीठ लावून तळणार.
ओके.
तेल थोडं पडलं.
हे आपल्या ते एका साईडने शिजलेले आहेत बऱ्यापैकी. आपण आता ते परतले आणि दुसऱ्या साईडने शिजवून घेतोय. आता इकडे मासे खायला आलाय. त्याला बाहेर ठेवलेलं होतं, पण बाहेरचंही त्यांचे मित्र मित्र येऊन ते मासे खायला लागले, त्याच्यामुळे आम्ही इकडे आतमध्ये आणलं त्याला. पूर्णपणे तयार झालेले आहेत, रेडी झाले. आणि आपल्या इथे तिसऱ्याची चटणी देखील तयार झालेली आहे बघा, केलेली आहे. त्यामध्ये पहिल्यांदा भात आपण ॲड करतोय, त्यानंतर तिसऱ्याची वाटी, तिसरे, त्यानंतर मसूरची आमटीची वाटी, हे भाजलेले मासे.
ही जेवणाचं ताट घेऊन बसलेली आहे बघा, आता एक एक करून वाढते.
आज शुक्रवार असल्यामुळे, माशाचा दिवस असल्यामुळे आमच्या मिसेसने आज तिसरे म्हणजे एक शिपी आणि मासे भाजले आणि असा बेत आखलेला आहे. आज छानपैकी जेवायला आता सुरुवात करत आहे.
जेवणाला जेवणाला सुरुवात कर.
एक नंबर एक शिपी, एक नंबर एक शिपी.
तू आई कसं आलं सांग बघू, टेस्ट करा. नाही
भारी मस्तच.
मी आता स्वतः टेस्ट करून बघतो कसं आलंय ते.
तर आमटी कसली
एक नंबर टेस्ट आहे.
मग?
तुम्ही कधी घरामध्ये तिसरे खाल्ले नसतील तर एकदा ट्राय करून बघा. खूप सुंदर चटणी होते ही बघा अशी तिसऱ्यांची. टेस्टही खूप चांगली असते तिसऱ्यांना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझा पहिलाच व्लॉग होता, त्याच्यामुळे जर काही चुका झाल्या असतील तर मला समजून घ्या. श्री गुरुदेव दत्त.